SANGLI जिल्ह्यातून 6 महिन्यांसाठी हद्दपार केलेलं असताना सुद्धा स्वतःजवळ कोयता घेऊन दहशत माजवण्याच्या हेतूने फिरणाऱ्या गुन्हेगारावर SANGLI शहर पोलिसांनी कारवाई केली. धनंजय शैलेश भोसले, वय वर्ष 26, राहणार SANGLI असं कारवाई केलेल्या तरुणाचे नाव आहे. सदरची कारवाई बुधवारी दिनांक 29 जानेवारी रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास कृष्णा नदीवरील बंधाऱ्याजवळ करण्यात आली. SANGLIसह जिल्ह्यात तरुणांमध्ये भाईगिरीची क्रेज वाढली आहे आणि हीच क्रेज त्यांची उतरवण्यासाठी आता पोलीस दलाने कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. SANGLI शहर पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल संदीप कोळी हे शहरातील सिद्धार्थ परिसर भागात पेट्रोलिंग करत होते आणि यावेळी संशयित धनंजय भोसले हा जिल्ह्यातून 6 महिन्यांसाठी हद्दपार केला असतानाही फिरताना दिसला. त्याला ताब्यात घेऊन तपासणी केली असता त्याच्याजवळ कोयता मिळाला, तसेच त्याने पूर्व परवानगी देखील घेतली नसल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर त्याच्याजवळून एक कोयता जप्त करून शहर पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात आली. Bureau report, SBN Marathi, Sangli.